ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, आम्ही बेल्ल्याचे राहणारे बेल्लेकर, आम्ही बेल्ल्याचे राहणारे बेल्लेकर. आज जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी स्वागत स्त्री जन्माचे या विषयावरती आम्ही पथनाट्य सादर करत आहोत. पथनाट्य.
हसत मुखाने गीत हो आले आज हो तुमच्या पुढे, हसत मुखाने गीत हे आले आज हो तुमच्या पुढे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या इथे उतरली माता त्या रायगडाची माची, या इथे उतरली माता त्या रायगडाची माची. घेऊन पुत्र पाठीशी लढली राणी झाशीची, घेऊन पुत्र पाठीशी लढली राणी झाशीची. हिमालयाच्या शिखरावरती, हिमालयाच्या शिखरावरती झेंडा घेऊन चढे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलाचे सडे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. स्वाभिमानाची फरफट होणे तिला वाटतो गुन्हा, स्वाभिमानाची फरफट होणे तिला वाटतो गुन्हा. जिजा रमान सावित्री या इतिहासाच्या खुणा, जिजा रमान सावित्री या इतिहासाच्या खुणा. कधी ना जाऊ देईन आपुल्या चारित्र्याला तडे, कधी ना जाऊ देईन आपुल्या चारित्र्याला तडे. या नारी शक्तीचा स्वागत करण्या शब्द फुलाचे सडे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलाचे सडे. उरी वाढवून गर्भ आपुल्या बनते जीवनदाता, उरी वाढवून गर्भ आपल्या बनते जीवनदाता. म्हणून भारत भूला आम्ही म्हणतो भारत माता, म्हणून भारत भूला आम्ही म्हणतो भारत माता. हसत मुखाने गीत हे आले आज हो तुमच्या पुढे, हसत मुखाने गीत हे आले आज हो तुमच्या पुढे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे, या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे.
गाणं लावतो, थांबा.
म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. नवरी मुलीच्या मामाने नवरीला घेऊन यायचंय, नवरदेवाच्या मामाने नवरदेवाला घेऊन यायचंय.
एक मंगल सोहळा पार पडत आहे.
अक्षता पोहोचल्या का मंडळी? चला. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं शुभमंगल सावधान.
या ठिकाणी विवाह सोहळा पार पडलेला आहे. आता नवरा आणि नवरी हे दोघं जण आहेत ना, त्यांचे संभाषण थोडक्यात सांगतील आणि त्यानंतर प्रेग्नन्सीची वेळ दाखवली जाईल.
अहो ऐका ना, मला फार कसं तरी होतंय.
काय होतंय?
चक्कर आणि मळमळ.
चल मग डॉक्टरांकडे जाऊ.
प्रत्येक स्त्री याच्यातून जात असते.
मॅडम, 2 दिवसांपासून चक्कर आणि उलटी आल्यासारखं होतंय.
तुम्ही जरा बाहेर बसा 2 मिनिटं.
माईक धरा, माईक धरा पुढं.
श्वास घ्या जरा, श्वास घ्या, मोठा श्वास घ्या, हा करा. हा, बोलवा तुमच्या मिस्टरांना.
अहो, इकडे या.
हा, आले. हा, अहो, तुमच्याकडे गुड न्यूज आहे, तुम्ही बाबा होणार आहेत, त्या आई होणार आहेत. हो.
कॉंग्रॅच्युलेशन. शांत राहा.
त्यानंतर डोळे जेवण. सगळ्यांनी डोळे जेवणाला उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद.
बारसं पण होऊन जायचंय. टाळ्या. झाडाला जसा बहर येत असतो त्याप्रमाणे या दिवसात सुद्धा स्त्रीला एक वेगळ्याच प्रकारचा बहर येत असतो. टाळ्या. टाळ्या.
मुलगी झाली मुलगी. सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा करा.
खूप छान संदेश देत आहे या गीताच्या माध्यमातून महिला आपल्याला. बाळपण किती गोंडस आहे नाही का?
बाळ आता आपल्या घरी आलेलं आहे बरं का, ज्याच्यामुळे आहे ना बाळाचं आणि बाळाच्या आईचं स्वागत आहे.
बाळाला टोपडं पण घातलंय.
स्वागत झालंय.
तर बाळ आता 3 वर्षाचं दाखवण्यात येत आहे आणि तो भातुकलीचा खेळ खेळतोय.
छोटे घरकुल, पहा कशी कोपऱ्यात मांडली या चूल, पहा कशी कोपऱ्यात मांडली या चूल. तांदूळ होते 7, तांदूळ होते 5, पहा कसा केला त्याचा सुंदर असा भात, पहा कसा केला त्याचा सुंदर असा भात. चिमूटभर पीठ, चिमूटभर पीठ, पहा कशा केल्या त्याच्या भाकऱ्या नीट, पहा कशा केल्या त्याच्या भाकऱ्या नीट. पान वाढलं, पिठलं वाढलं, खरं सांगा तोंडाला ना पाणी सुटलं, खरं सांगा तोंडाला ना पाणी सुटलं.
बरं आहे. काय नाही, काम उरकले, म्हटलं टाकाव मुलीचं लग्न करून.
एवढ्या लवकर?
मग काय आता बघा एखादा भेटला तर पोरगा.
मुलीचं शिक्षण किती झालंय?
10वी झाली.
एवढ्या लवकर शिक्षण बाकी एवढं कमी आणि एवढ्या कमी वयात?
अहो कमी वयात पण म्हटलं मुलगी आता घरीच आहे शिकून, मग म्हटलं टाकावं लग्न उरकून.
नाही हो, जरा शिकून जरा मोठी झाली म्हणजे बरं वाटेल ना तिला पण, तिच्या शिक्षणाचं काहीतरी केलं पाहिजे ना आपण पण.
बाबा बाबा मी पास झाले, जिल्ह्यात पहिली आले.
जिल्ह्यात पहिली आली?
हो.
उरक काम घरी.
तरी मुलगी.
बाबा बाबा मला 36% पडले.
वा, 36%? या किती छान पडले. वा वा.
आपण गावात पेढे वाटू.
पाटील, तुम्ही मुलीला एवढी जिल्ह्यात पहिली आली, मुलाला त्या 36%च पडलेत. मुलगी ही वंशाची पणती असती, मुलगा हा वंशाचा दिवा असतो. मुलीला शिकवलं म्हणजे ती पुढं काहीतरी एक आपली देशाची पंतप्रधान नागरिक बनन किंवा मुख्यमंत्री बनन, डॉक्टर बनन, कलेक्टर बनन. मुलीला शिकून चांगलं मोठं केलं पाहिजे आपण.
चल माई मुलगी चल. अहो मला वाटलं फक्त मुलीचं शिक्षण झालं म्हणजे लग्न उरकून टाकायचं, तुम्ही सांगितलं, पण आता डोक्यात आला मी मुलीचं लग्न करणार नाही लवकर, मुलीला शिकवीन, मोठी करीन आणि मग लग्न करीन, तर तोपर्यंत करणार नाही. ऐकल तुमचं? राम राम पाहुणा.
नाही बाबा, मला शिकायचंय, मला लग्न नाही करायचं आणि मला पुढे मोठा डॉक्टर व्हायचंय.
बाळा मी चुकले, मी तुला आता मोठं चांगलं करणार, चांगलं शिकवणार, डॉक्टर करणार, तू म्हणेल ते करणार. आता माझं चुकलं, मला माफ कर.
आता म्हणजे दोघांमधला जो भेदभाव आहे हा भेदभाव संपला पाहिजे, कारण मुलगी शिकली तरच मुली मोठ्या पणी आणि आपलं कुटुंब आणि आपलं सासर हे दोन्हींचं नाव लौकिक करत असे. मुलगा शिकला तर तो फक्त वंशाचा दिवा म्हणूनच शिकला जातोय, पण मुलगी हे सासर आणि माहेर दोघांना जोडणारा एक धागा आहे आणि हा धागा आपण सतत ध्यानात ठेवला पाहिजे. मुलगा मुलगीमध्ये कधीही भेदभाव करू नका. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान.
जोरदार टाळ्या.
धन्यवाद मावशी. पाहिलं का, आपल्या समाजामध्ये आजही अशी परिस्थिती आहे. आज मुलगी जिल्ह्यात पहिली आली तरी तिचा रागराग केला जातो आणि मुलाला 36% पडलेत, पण अख्ख्या गावाने गवगवा करावं म्हणून बाप पेढे वाटतोय. खरंच ही मानसिकता बदलली पाहिजे. मला सांगा ना, मुलगी कोणत्या क्षेत्रात कमी आहे? आज कलेक्टर मुलगी आहे, तहसीलदार मुलगी आहे, प्रांत मुलगी आहे. एवढंच नाही तर आपल्या देशाच्या राष्ट्रपती सुद्धा प्रतिभाताई पाटील ह्या महिलाच होत्या. तर खरंच ही मानसिकता बदलली पाहिजे आणि स्त्री जन्माचे स्वागत केले पाहिजे.
स्त्री स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे वेगळं काही नसतं. तीही एक मनुष्यच असते, तीही एक मनुष्यच असते. तिलाही स्वतःचे आयुष्य असते, तिलाही स्वतःचे आयुष्य असते. स्त्री म्हणजे काय? तुडवली तर नागिन असते, डवचली तर वाघीण असते. तुडवली तर नागिन असते, डवचली तर वाघीण असते. तान्ह्या बाळाची नीज असते, तान्ह्या बाळाची नीज असते. कडाडली तर वीज असते, कडाडली तर वीज असते. आणि बरं का, तिच्याच गर्भात साऱ्या देशाच्या भविष्याचे बीज असते. तिच्याच गर्भात साऱ्या देशाच्या भविष्याचे बीज असते. स्त्री शक्ती असते, स्त्री शक्ती असते.
त्यांचा एक ग्रुप फोटो काढायचा आहे. महाराष्ट्राची परंपरा आणि मंगळागौरी, स्त्रियांचा आवडता विषय मंगळागौरी.
शिवबाला जसे, शिवबाला जसे घडविले जिने, घडविले जिने, अशी जिजाऊ असावी. शिवबाला जसे घडविले जिने, अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री असावी. घरो दिवा, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री असावी.
कोणीही उठायचं नाहीये.
दुखावलेल्या कोटी दिलाची आई रमाई असावी. दुखावलेल्या कोटी दिलाची आई रमाई असावी. मला जिजाई, मला जिजाई, मला जिजाई, मला जिजाई रमाई सावित्री माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाई, मला जिजाई, मला जिजाई रमाई माता सावित्री माता तुमच्यामध्ये दिसावी.
टाळ्या.
धन्यवाद. धन्यवाद. काय
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. सांगितलंय आपल्यातच एक जिजाऊ तयार झाली पाहिजे, सावित्री तयार झाली पाहिजे. आपणच जोरात आवाज आलाय, भूक लागली का कुणाला? रात्री तुळस.